नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वाल्मिकी कराड व त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा द्यावी, रविंद्र माने. संतोष देशमुख हत्याप्रकरणी कोल्हापूर जिल्हा शिवसेना जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांच्या नेतृत्वाखाली वाल्मिकी कराड व त्याच्या साथीदारांच्या विरोधात इचलकरंजी गांधी पुतळा येथे निदर्शने करून निषेध व्यक्त करून नराधमांना फाशीची शिक्षा करावी अशी मागणी केली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रविंद्र माने, भाऊसाहेब आवळे, महादेव गौड यांच्यासह अनेक शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते.
जी हादरवणारी घटना घडली त्या बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुखाची जी हत्या झाली, ही हत्या अशा निगृहपणाने झाली की मनुष्याला नव्हे तर मनुष्य प्राण्याला सर्वांना लाजवणारी गोष्ट आणि अंगावर शहारे आणणारी ही हत्या या वाल्मिकी कराड आणि त्याच्या साथीदारांनी केली. आणि या, या वाल्मिकी कराड आणि याच्या साथीदाराला कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा द्यावी अशा पद्धतीची मागणी कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. या, या, या पद्धतीचं कृत्य इथून पुढच्या काळात कुणी करणार नाही अशा पद्धतीचं एक अशा पद्धतीचं शासन या निमित्तानं तयार व्हावं अशा पद्धतीची मी शासनाला सुद्धा या निमित्तानं विनंती करतो.